अमेरिकेतील वर्क व्हिसा रद्द करण्याची शक्यता, तीन लाख भारतीय विद्यार्थ्यांवर अनिश्चिततेचे ढग. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या संभाव्य वर्क व्हिसा धोरणामुळे अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या हजारो भारतीय विद्यार्थ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. ट्रम्प प्रशासनाकडून नव्यानं सादर झालेल्या एका विधेयकामुळे म्हणजेच ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग अर्थात ओ पी टी हा महत्त्वाचा कार्यक्रम रद्द होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमामुळे विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित अर्थात S T E M, STEM यासारख्या क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना अमेरिकेत पदवी शिक्षणानंतर तीन वर्षापर्यंत काम करण्याची संधी मिळते. जर हे विधेयक कायद्यात रूपांतरित झाले तर अमेरिकेतील सुमारे तीन लाख भारतीय विद्यार्थ्यांना त्यांच्या नोकऱ्या गमवाव्या लागतील किंवा त्यांच्या नोकऱ्या धोक्यात येतील आणि त्यांना तातडीने मायदेशी परतावे लागू शकते. या संभाव्य निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि व्यावसायिक भविष्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अमेरिकेतील उच्च शिक्षण हे नेहमीच जगभरातील विद्यार्थ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र राहिले. उत्तम शिक्षण आणि त्यानंतर अमेरिकेतील मोठ्या कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी अनेक विद्यार्थ्यांचे स्वप्न असते. ओ पी टी हा कार्यक्रम या स्वप्नांना साकार करण्यासाठी एक महत्त्वाचे माध्यम ठरला आहे. या कार्यक्रमामुळे केवळ विद्यार्थ्यांना अमेरिकेतील कार्यसंस्कृतीचा अनुभव मिळतो असे नाही, तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेलाही कुशल आणि तरुण मनुष्यबळाचा पुरवठा होतो. विशेषतः स्टेम क्षेत्रातील अनेक कंपन्या ओ पी टी अंतर्गत काम करणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहेत. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांच्या या नव्या प्रस्तावामुळे हे सर्व समीकरण बदलण्याची शक्यता आहे. अमेरिकन फर्स्ट या धोरणाचा भाग म्हणून ट्रम्प प्रशासनानं नेहमीच विदेशी नागरिकांच्या अमेरिकेतील वास्तव्यावर आणि नोकऱ्यांवर निर्बंध आणण्याचा प्रयत्न केला आहे. वर्क व्हिसा रद्द करण्याचा हा प्रस्ताव याच धोरणाचा एक भाग मानला जातो. या विधेयकाचा उद्देश अमेरिकन नागरिकांना अधिक नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे असल्याचे सांगितले जात आहे. मात्र याचा थेट फटका अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या आणि करिअर घडवू इच्छिणाऱ्या लाखो आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना बसणार आहे. भारतासाठी ही परिस्थिती अधिक चिंताजनक आहे, कारण अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांमध्ये भारतीय विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. दरवर्षी हजारो भारतीय विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जातात आणि त्यापैकी अनेक जण ओ पी टी कार्यक्रमाद्वारे तेथे काही वर्ष काम करण्याचा अनुभव घेतात. जर ओ पी टी रद्द झाले तर या विद्यार्थ्यांसाठी अमेरिकेत करिअर करण्याचे दरवाजे बंद होऊ शकतात. त्यांनी घेतलेले शिक्षण आणि त्यासाठी केलेला खर्च व्यर्थ जाण्याची शक्यता आहे. या प्रस्तावामुळे केवळ विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, तर भारत आणि अमेरिका यांच्यातील शैक्षणिक आणि व्यावसायिक संबंधांवरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अनेक भारतीय विद्यार्थी शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्या ज्ञानाचा आणि कौशल्याचा उपयोग भारतात परत येऊन देशाच्या विकासासाठी करू इच्छितात. मात्र अमेरिकेत काही वर्षे काम करण्याचा अनुभव त्यांना अधिक आत्मविश्वास आणि व्यावसायिक दृष्टिकोन देतो.
ओपीटी रद्द झाल्यास या संधीपासून ते वंचित राहतील. अमेरिकेतील अनेक शैक्षणिक संस्था आणि व्यावसायिक संघटना या प्रस्तावित विधेयकाला विरोध करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आंतरराष्ट्रीय विद्यार्थी अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि सामाजिक विकासासाठी महत्त्वाचे योगदान देतात. स्टेम क्षेत्रातील नवीनता आणि प्रगतीमध्ये या विद्यार्थ्यांचा मोठा वाटा आहे. ओपीटी रद्द केल्यास अमेरिकेला कुशल मनुष्यबळाची कमतरता भासेल आणि त्याचा फटका देशाच्या विकासाला बसेल. आता या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले. जर हे विधेयक मंजूर झाले तर अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या भारतीय विद्यार्थ्यांसमोर अनेक प्रश्न उभे राहतील. त्यांना अचानकपणे आपले अमेरिकेतील वास्तव्य संपवून मायदेशी परतावे लागेल. अनेकांनी कर्ज घेऊन शिक्षण घेतलं आहे, त्यांच्यासाठी ही परिस्थिती अधिक कठीण असेल. त्यांचे अमेरिकेतील करिअरचे स्वप्न धुळीस मिळेल आणि भविष्यातील वाटचाल अनिश्चित होईल. एकंदरीत अमेरिकेतील वर्क व्हिसा रद्द करण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रस्ताव भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक मोठे संकट घेऊन आलाय. यामुळे केवळ त्यांचे वैयक्तिक भविष्य धोक्यात येणार नाही, तर भारत आणि अमेरिका यांच्यातील शैक्षणिक संबंधांवरही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आता या संदर्भात अमेरिकन प्रशासन काय भूमिका घेते आणि या विद्यार्थ्यांसाठी कोणता मार्ग निघतो हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. मात्र सध्या अमेरिकेत शिक्षण घेत असलेल्या तीन लाख भारतीय विद्यार्थ्यांवर अनिश्चिततेचे काळे ढग जमा झाले आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.